नमस्कार मंडळी, सुरेख किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मकर संक्रान्तीच्या सर्वाना खूप खूप शुभेच्छा. आज आहे भोगी. मकर संक्रांतीचे 3 दिवस असतो बरं का सण. तर आज भोगी आहे. तर आज आपण भोगीची भाजी कशी करतात ते दाखवणार आहे बरं का मी आता तुम्हाला. तुम्ही बघा आमच्याकडे काय काय वस्तू घेतात ते मी तुम्हाला दाखवते आणि तुमच्याकडे कशी असते ते पण तुम्ही मला सांगा. ओके, बघा याला सुरुवात करू. हां, काय काय वस्तू घेतल्या आहे त्या मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हां, टोमॅटो आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे. आम्ही 2 घेतले. वांगे 3, बटाटा, बोरं, एक हिरवी मिरची. आम्हाला हिरवी मिरची कमी खातो आम्ही. हे शेवगा, एक शेंग, एक गाजर, वाल. वालाचं जास्त महत्त्व आहे बरं का. तो कुठलाही वाल असो, वाल पापडी असो, वाल असो, खूप प्रकार त्याचे, फरसबी असो. आता हे हरभऱ्याचे दाणे बघ, हिरवे हिरवे हरभऱ्याचे दाणे, हे वाटाणे, ओले वाटाणे, आणि हे वालपापडीचे बी आहे बरं का. आणि इकडे बघा, हे तीळ, तीळ आणि शेंगदाण्याचं कुटे, हा लसूण आहे, हे तीळ आहे, हे काय, हे कुठून
पालक, पालक.
हां, हे पालक, मेथी, कोथिंबीर आणि तिळकुटे, हे वाटण आहे थोडं, हे अख्खी तीळ आहे. आता मी हे सगळं कापून धुवून घेते आणि फोडणी करताना तुम्हाला दाखवते. ओके, या भाज्या दाखवल्या होत्या ना मी ती आधी, त्या पालेभाज्या मी धुवून घेतल्या, कापून घेतल्या. हे सगळ्या भाज्या धुवून घेतल्या बरं का. हे बघा, हे बटाटा, वांग, गाजर, हे शेवगा, वाल, हे सगळं धुवून घेतलं. आता मी फोडणी करते बरं का, बघा तुम्ही. आता 3 चमचे तेल टाकलं बरं का मी. तुमच्या मनाप्रमाणे तेलाचं पण, तुम्हाला जास्त तेल नको असेल तर तुम्ही कमी टाकू शकता, कारण आपण तिळकूट टाकणार आहे, शेंगदाणा कूट टाकणार आहे. हां, हे बघा, आता मी जिरं टाकते बरं का. जिरं टाकलंय. अरे मोहरी आधी टाकायची आणि मोहरी थोडी टाकायची. फळभाज्या पालेभाज्यांना मोहरी थोडी टाकायची.
परत सांग.
आम्ही कांदा वापरत नाही, लसणाचा वापर करतो बरं का. लसणाशिवाय चव नाही ना. हां, आता बघा, जिरं मोहरी तडतडली आहे. आता आपण हे लसूण टाकू बरं का. लसूण लसूण टाकला, दोन हिरव्या मिरच्या, तिखट नाही, आम्हाला जास्त हिरवी मिरची चालत नाही. ही बोर आहे, बोर आपण खातो ना, ती बोर आहे. आता मी भाज्या टाकते बरं का. वांग, बटाटं, शेवगा, वाल. भरपूर भाज्या आहे. आम्हाला खूप आवडतात ह्या भाज्या, मिक्स भाज्या. गणपतीच्या वेळेस करतो, पितृपक्षात करतो सगळ्या भाज्या. आता आपण ह्या ज्या भाज्या असतात ना, या शिजायला थोडा वेळ लागतो. हे
शेंगा भाजी, त्या फळभाज्या, ह्या शेंगा भाज्या.
हे हरभरे, ओले हरभरे.
दाणे.
आधी टाकलं ते वालपापडी असते ना, त्याचं बी होतं. आता वाटाणे बरं का. आणि हे सगळं टाकल्यानंतर याला थोडा वेळ वाफून घ्यायचं बरं का. याला वाफून घ्यायचं, मग त्या मस्त अशा शिजतात आणि मग त्याच्यात सगळा मसाला आणि ते टाकायचं बरं का. हा टमॅटो टाकला. आता मी याच्यावर झाकण ठेवते. हां, बघा तुम्ही.
हां.
मी थोडं मीठ टाकते लवकर शिजण्यासाठी बरं का. हे बघा, म्हणजे भाज्या लवकर शिजतील. मग आपण त्याच्यात मसाला ते सगळं टाकायचं.
आपण 5 मिनिटांनी बघू भाज्या शिजल्या की नाही. सगळा मसाला, तिळकूट, शेंगदाणा तिळकूट बरं का, तीळ, थोडं वाटण, हे सगळं टाकू. हे बघा फळभाज्या, म्हणजेच ज्या फळभाज्या होत्या ना या लवकर शिजत नाही, त्यांना मी वाफत ठेवलं होतं बरं का छान. आधी मी वाफवत नाही, अशी ना चव छान लागते. मग आता ह्या छान झाल्या बघा, 10 मिनटं झाले, एकदम भारी झाले बरं का. आता सुगंध तर इतका छान येतोय ना. आता आपण टाकूया हिंग. हे बघा फळभाज्या पालेभाज्यांना जरा हिंग जास्त वापरायचा बरं का. त्याच्यानंतर हे थोडं वाटण आहे, थोडं वाटण आहे मसाल्याचं, ते तुमच्या आवडीनुसार आहे बरं का. तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर नका टाकू. खूप खूप छान सुगंध येतोय. मिक्स भाज्या असतात ना, सुगंध छान येतो. आता आता आपण या पालेभाज्या टाकून घेऊ. हे बघा पालक, मेथी आणि कोथिंबीर. एकदम सुंदर भाजी होते. आम्ही 2 वेळा खातो <laughs> भाकरीवर, बाजरीची भाकरी तीळ घालून, भाजीत पण तीळ, खिचडीत पण तीळ, साधी खिचडी असते पिवळी. हे बघा. आता आपण टाकूया याच्यात तिखट मसाला बरं का. सांग किती. आता हळद किती
बोला परत टाक, थोडा टाका.
हां लाल तिखट टाकलं आहे मी, घरचं असतं बरं का, आम्ही दळून आणतो म्हणजे घरचं म्हणजे बा. त्याच्यात रंगाची पण मिरची असते आणि काश्मीरी मिरची,
मीडियम तिखट,
हां, आणि हां बेडगी मिरची आणि आपली नाशिकची संकरित मिरची, अशा दोघी तिघी मिक्स असतात.
बेडगी,
आणि मसाला थोडासा बरं का, मसाला थोडासा चवीला. हे बघ अर्धा चमचा धनेपूड आहे का? नाही आहे, थोडी
इकडे असेल, देऊ का?
नको जाऊ दे. थोडी धनेपूड टाकली.
जेवढं सागर संगीत केलं ना तुम्ही, जेवढा माल मसाला टाकला तेवढा पदार्थाला भाजीला चव येते बरं का. आता सगळं टाकून झालं आहे. आणि तिखट मीठ स्वादानुसार, हां, तुम्हाला जसं तिखट लागेल तसं. आता आपण शेंगदाणे आणि तीळ भाजून दळून घेतले, तर ते कूट पण तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती भाजी घट्ट ठेवायची, किती पातळ ठेवायची. आता भाकरीबरोबर खायची तर पातळ लागेल, है ना. कोणी कोणी म्हणजे अशी अंशे रसा सुकी भाजी पण खाता भाकरीबरोबर. हे बघ, अर्ध टाकलं. गरम पाणी आहे.
नाही, आता हेच करू का?
हां, त्याच्यात
एक मिनटं तसंच.
हे बघ, आधी थोडं मीठ टाकलं होतं ना भाज्या लवकर शिजावं म्हणून, तर आता अजून थोडं, हां, आपल्याला जसा रसा पाहिजे ना तसा आपण मीठ टाकायचं बरं का, स्वादानुसार तिखट आणि मीठ. आणि थोडीशी तीळ, तिळकूट जरी टाकलं ना मग तीळवरून दिसते भाजीला, छान वाटतं. हे बघ, है ना. आता आपण याच्यात गरम पाणी टाकायचं बरं का, गरम छान लागतं चव. तुम्ही मसाल्याची भाजी वगैरे जरी कराल ना, नॉनव्हेज म्हणा व्हेज म्हणा, तर त्यात पण गरम पाणी टाकलं ना भाज्या खूप छान लागतात. हे बघा, किटलीमध्ये गरम केलं आहे आणि आपल्याला जेवढा रसा पाहिजे तेवढं आपण पाणी टाकायचं. आता आम्हाला भाकरीबरोबर खायचं आहे ना, बाजरीची भाकरीबरोबर, भाताबरोबर, तर मग रसा जास्त करायचा. आता त्या अर्ध्या शिजलेल्याच्या भाज्या अजून थोडा वेळ ठेवलं की छान मग रसा होईल. हे बघा किती सुंदर दिसतोय बघा. मी अजून थोडं पाणी टाकते, आम्हाला रस्सा खूप. हे बघा इतकी सुंदर शिजून सगळा अर्क, सगळ्या भाज्यांचा अर्क उतरला की चव खूप छान लागते. आता ही थोडा वेळ ठेवायची, चांगली शिजू उकळू द्यायची, मग आपण खाऊ ती भाजी बरं का. मग तुम्ही पण या खायला. भात, मिक्स भाजी, बाजरीच्या भाकरी. हे आता याच्यावर आपण हे झाकण ठेवू आणि 5 मिनटं उकळू देऊ, मग आपण जेवायला बसू. ओके.
शिजत ठेवली आहे. इकडे तीळ लावून बाजरीच्या भाकरी रेडी आहे. इकडे पिवळी खिचडी तयार आहे मुगाची. आता भाजी शिजली का मग आपण जेवायला बसणार आहे.
जेवायला
ओके, तर अजून 5-10 मिनिटांनी आपण भाजी.
हे गरम आहे ना. हां, हे बघा भाजी झाली ना तयार, किती सुंदर कलर आला आहे. आणि हे बघा तेलसुद्धा आलं आहे, म्हणजे मी 3 पळ्या तेल टाकलं होतं बरं का, ते तुमच्या आवडीनुसार आहे. भाजी छान झाली आहे, सुगंध मस्त येतोय. तुम्हाला मोबाईलमध्ये येतो का सुगंध? तुम्ही पण या जेवायला. आता मी भाजी वाढते बरं का आधी. हे बघा, सगळं अर्क उतरतो, आपण जेवढ्या भाज्या टाकतो ना त्याचा अर्क उतरतो. सगळ्या फोडी नाही आल्या तरी चालतं, त्याच्यात अर्क असतो सगळा. मस्त रस्सा बाजरीच्या भाकरीबरोबर खायचा. आता मी बंद करते गॅस. आता खिचडी, पिवळी खिचडी हळदीची, साधी असते खिचडी, कारण मिक्स भाज्या असतात ना, त्याच्यावर साधी खिचडी.
लशी आणि या सर्व भाज्या ना मम्मी 120 रुपये किलो.
आता आपण हा देवाला नैवेद्य दाखवू. बाजरीची भाकरी तीळ लावू. अख्खी भाकरी ठेवायची नाही ताटात कधी, अशी मोडून ठेवायची. हे बघा. आता मला आवडत असली तर तिळीची चटणी. हे बघ, काकडी, काकडी आणि गाजर. हे असं ताट तयार. देवाला नैवेद्य दाखवायचं ना आपण जेवायला बसायचं. गोड काही नाही, गोड गोड म्हणून तिळाची चिक्की, सगळं तीळयुक्त, तीळ मिश्रित खायचं आज, कारण थंडीचे दिवस, थंडी आता संपत आलेली आहे आणि त्यामुळे हे सगळं गरम पदार्थ खायचे चांगले असतात.
आता आपण देवाला नैवेद्य दाखवू. हां, चला. हे बघा आपलं देवघर. ते पांढरा लाईट लाव. देवाधिदेव. मस्त तिळयुक्त जेवण आहे आज. हा, मस्तपैकी. पांढरा लाईट लावला.
पाणी.
खऱ्या देवांना. हां, या सगळे देवाला, सगळे देवाधिदेव देवी सगळे जेवायला या. बाबा सगळे, तुम्ही पण सगळेजण, फॅमिली मंडळी सगळे जेवायला या मस्त. आता मी हे जेवण, हां, चला या सगळे, चला जेवायला या सगळे. मस्तपैकी मिक्स भाजी, साधी खिचडी, भाकरी, काकडी, गाजर आणि तिळीची चिक्की गोड. आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बेल बटन दाबतच नाही, त्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ काही बघायला मिळत नाही. तर या तुम्ही तेवढं करा, बेल बटन दाबा, सगळ्यांना शेअर करा आणि सगळेजण जेवायला या. Okay, bye.